कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार मनोज घोरपडे यांचा भरघोस मतांनी विजय झाला आहे. शासनाने घेतलेले निर्णय व विकासात्मक कामाची पोहोचपावती हा विजय दर्शवत असल्याचे रहिमतपूर पालिकेचे विरोधी पक्षनेते निलेश माने यांनी स्पष्ट केले आहे.
कराड उत्तर 259 विधानसभा मतदारसंघामध्ये आत्ताच लागलेल्या निकालाप्रमाणे महायुतीचे अधिकृत उमेदवार मनोजदादा घोरपडे यांना जवळपास 40-42 हजार मताच्या फरकाने विजय मिळालेला आहे. हा विजय खरं तर या राज्यातल्या शासनाने चालू केलेली लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांचे केलेले वीज माफ बिल व अधिकृतरित्या <clears throat> कर्जमाफीची केलेली घोषणा आणि यापूर्वी शासनाने केलेले अनेक विकासात्मक कामं ह्या सगळ्याच्या जोरावर हा विजय प्राप्त झालेला ते दिसून येत आहे. आणि रहिमतपूर शहरामध्ये प्रथमतःच विद्यमान आमदारांना पिछाडी मिळून मनोजदादांना भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला जवळपास 2100 मताची आघाडी मिळालेली आहे. ही आघाडी मिळत असताना या शहरामध्ये होत असलेले अनेक आमदार जयकुमार गोरे, धैर्यशीलदादा कदम यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं जी चालली आहेत, त्या विकास कामाचा हा एक पोचपावती असल्याचं आम्ही समजत आहे.